Good morning guys, welcome back to my YouTube channel. आज माझी कंडिशन खूप म्हणजे खूप डाऊन आहे. सर्दी, खोकला, ताप होईल आलेले आणि त्यात गॅस पण संपला होता, रात्री संपलेला, सकाळी बुक केला आणि मग आता आलाय पा ए- पावणे एक वाजता. आम्ही तर वडापाव वगैरे तेच खाल्लं आणि आंघोळ वगैरे सगळ्यांचे राहिले. आता माझी तर कॅपॅसिटीच नाही आंघोळ करायची, त्यामुळे मी तर काही नाही, पण अमर अमर करेल. आणि या मॅडम पण उपाशी, आपलं पारुशा राहिले, तर पारुशा राहिली, हा? पारुशा राहिली. तर मी बोलते ते ती अशी बघते एकदम, मी कुणाशी बोलते नक्की असं झालंय तिचं. तर म्हणलं ब्लॉगची स्टार्टिंग करावी आणि जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट करता ये- म्हणजे करेल मी. तर बघूयात आज आता काय काय होतंय ते. आता मी झोपणार, आता गोळ्या खाल्ल्या तर झोपते. थोडासा घाम पण यायला लागलाय, त्यामुळे I think हां त्यामुळे मग मला आता बरं वाटेल असं वाटतं मला गोळ्या खाल्ल्यामुळे. बघूयात आता, बघत राहा, स्टे ट्यून. तू काय बोलत होतीस? बोल ना आता. अगं बोल ना. माझे टकलू आहे तू, टकलू, माझे टकलू आहे तू, टकलू. कटप्पा, ए कटप्पा, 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 कटप्पा क मी आजारी आहेस, तू माझ्यापाशी का आलीस? आजारी आहे ना मी, पप्पाजवळ खेळ ना तू. मग आहे ना मी, मग पप्पासोबत खेळायचं, माझ्यासोबत काय? माझ्या शेजारी कशाला आली झोपायला? आ पप्पासोबत खेळणार खेळणार का? जिजा माता छी, लगेच आ करत. चला आता हिला जरा लांब टाकते माझ्यापासून आणि मग मी झोपते. शी शी शी, सोड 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 सोड, येडी. उम, उम, मारू उम. काय पडलेलंच नसतं हिला, मारू म्हणलं काय म्हणू. ऊ. चलो, जे आहेत ते आता मला झोपूनच देत नाही आहेत, घेऊन उभा राहा म्हणते, कारण तिला बाहेरचा हा नजारा पाहायचा आहे. आणि अमर पण आंघोळीला गेलाय, त्यामुळे मला काही करताच येत नाही. असं खूप अं, थकल्यासारखं झालं आणि मेन म्हणजे बॉडी पेन होते खूप, झोपायचं पण ह्या मॅडम मला झोपूनच देत नाही आहेत. मस्त घेऊन बस आणि घेऊन खेळू. जिजा, ए जिजा, उम, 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 आ. <laughs> कसं बघतंय. आणि हे त्यांना खेळायचे हे सगळ्यासोबत असं पाहिजे. हम्म.
गुदगुले होत आहेत तिला. तिला पण गुदगुले तुझ्यासारखे सण होत नाहीत वाटतं. तिला गरम होतंय. कशी शांत बसली बघितलं का? आगाऊ. आता आम्ही चाललो बाहेर भाजीपाला आणण्यासाठी. म्हणजे ॲक्च्युली भाजीला आहे पण मिरच्याच नाही आहेत, त्यासाठी मग म्हणलं मिरच्या आणावं. श्रीखंड पण आमचा उपवास आहे त्यामुळे आणावं, आणि थोडं दूध. सो आणायचं सामान. मग म्हणलं चला आता पटकन जावं. मॅडम आम्ही बाहेर जाताना एकदम खुश होऊन जातात. आणि माझी कंडिशन अजून पण खूप डाऊन आहे, पण म्हटलं बाहेर गेलं जरासं बरं वाटेल, पण आता चालले. जिजा ऐ ऐ नौटंकी. चलो गली क्रिकेट. अरे फिल्डर नुसतं केस नीट करण्यातच वेळ घालवतोय. बर नाही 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 तुला नाही.
तीन तीन बॉल नाही नाही तीन बॉल झाले, तीन बॉल झाले. मग तीन बॉल झाले, पाच ओव्हर चालू आहे. खेळतो.
चला मामा आला मामा.
ए क्या रे टकलू, चल. अरे चल ना, अरे चल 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 बा.
बरं वाटलं जरा, हात दुखायला लागलेला.
नाही नाही नाही, उ उ कर उ कर उ, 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 उ. तू कर. ए ए जीजू, ए उ कर उ कर ए उ उ उ उ उ उ उ उ उ
तिचं लक्ष त्या टेम्पोकडं. आताच करत होती माहितीये का. झालं का काम?
नाही आमचा उ उ
नाही ग, रडायला लागले तुला बघून.
नाही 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 उ उ नाही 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 कुरे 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 उ जीजू ए जीजू अयो काय काय.
ते कोणाकडेच राहत नाही आज. बाहेरून आल्या की मॅडम लगेच झोपी जातात, एकदम थकूनच जातात. चला आता मी बाकीचं स्वयंपाक राहिलेला करून घेते. इकडे मटकीची भाजी मी करून ठेवली होती. खाली जायच्या आधी, मिरच्या जायच्या आणायला जायच्या आधीच केली होती. थोडंसं वाटण जास्त झालंय, नीट सुके भातासोबत चांगले लागेल. आणि इकडे राईस पण करून ठेवलाय. जिजाचं दूध तापते, मेथी धुवून ठेवली आहे, आता फक्त करायची आहे. बघा इतकं गरम होतं, इतकं गरम होतंय ना काही सांगायलाच नको. खूप आज माहीत नाही ढग आले बहुतेक. काल पाऊस खूप पडला त्यामुळे खूप गारवा सा साचला होता, पण आज एकदम ढग आले त्यामुळे खूप गरम होते मगाचपासूनच. आणि आता कॅपॅसिटीच नाही आहे. कणिक पण मी मळून ठेवली आहे इथे, कणिक मळून ठेवली आहे. आता फक्त भाजी कराय करायची मेथीची, पण जिजा झोपली आहे त्यामुळे मग म्हटलं थोड्या वेळाने ती उठल्यानंतरच करावी म्हणून. ती उठली की मेथी टाकेल आणि मग तशाच चपात्या करून घेईल. आणि माझी कंडिशन अजूनच डाऊन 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 होत चालली आहे. तर बघा असे कान आहेत ना पॅक झालेत, असं कानठळी कशी असते त्या टाईपमध्ये झाले, पूर्ण पॅक झालेत कान.
डोकं दुखतंय. स्वयंपाक करते, जेवण करते, गोळ्या खाते आणि झोपते. मग अमर आल्यानंतर त्याचा तो घेतो आता, त्यामुळे टेन्शन नाही. तो आला की तो जेवण करेल वगैरे. मी तरी चलो. आता मेथीची भाजी होती आहे इथे, थोडीशीच राहिली. कधी होती असं झाले, कारण भूक खूप लागले. कारण दुपारी पण आम्ही जेवलो नव्हतो म्हणावं असं. मेदूवडे वगैरे खाल्लेले. मी तर काहीच खाल्लं म्हणजे थोडंफारच खाल्लेलं, मला खावंसं वाटत नव्हतं त्यामुळे. आणि इथे चपाती पण झालेले आहेत आणि कालचं वांगं होतं आणि एवढं छान वांगं झालं, टाकून देऊ वाटत होतं, म्हणून मग ते मस्त असं आता मी तेलामध्ये गरम केले. आता भाजी झाली की जेवायला घ्यायचं नाही, सगळं आवरून आता ठेवलेलं आहे मी. तर फायनली झालं की करून खूप भूक लागले. आठच वाजलेत आत्ताशिक आणि कधी जेवते असं झालंय, कारण खूप म्हणजे खूप भूक लागली आता भयानक, आणि गरम पण खूप भयानक झालेलं आता बघा तुम्ही. तर चलो आता झालं की पहिल्यांदा जेवायला घेते. झालं फायनली. आजारी असून पण एवढा सगळा स्वयंपाक मी केला, मला वाटलं नव्हतं करेल म्हणून. पण आज अमरचा उपवास होता, म्हणलं बाहेरून आणण्यापेक्षा, आणि सकाळी पण त्यांनी बाहेरचंच खाल्लेलं, म्हणजे बरोबर मला पण वाटत नाही, त्यामुळे मग मी त्याच्यासाठी केलं एवढं. आता हे झालं की जेवण करतो, अवघड आहे. चलो जिजासाठी आता भात मी करायला टाकलाय, म्हणजे टाकतेय. त्यामध्ये थोडंसं आज मी तूप टाकणार आहे, जेणेकरून तिला टेस्ट लागेल तुपाची, आणि थोडीशी हळद, कारण ती आता बऱ्यापैकी चांगलं खायला लागले, एक आठवडा झालं. सो मग म्हणलं की थोडं मी मीठ तर ॲड करतच होते, हळद फक्त ॲड करत नव्हते, तर ती पण आता ॲड करायला लागले. आजच ट्राय करते. आणि अशा टायमिंगला मला ना काहीच म्हणजे काहीच जागेवरती सापडत नाही अजिबात. असं का होतं माझ्या बाबतीत तर काय माहिती. आता थोडंसं पाणी ॲड करणार आहे. फुल गॅस ठेवते, थोडंसं उकळलं की मग ही पेज एक चमचा मी त्यामध्ये टाकणार आहे. एका हाताने काहीच जमत नाही, एका हातात मोबाईल आणि एका हातात हे करायचं म्हणल्यानंतर. तर हे पाणी उकळलं त्यामध्ये मग एक चमचा पेज टाकले. तूप वाया जाऊन द्यायचं नाही. जेवण झाले, आता पोट भरले, ते एकदम छान वाटते. जिजा, अरे पालती पडली जिजा. हे चांगलं उकळले, त्यामध्ये ॲड करणार आहे.
तर हे चांगलं शिजून घेते. जर गाठोड्या गाठोडे झाले ते पण काढून घेते. आता हे झाकून ठेवलंय, थोडा वेळ शिजून देणार आहे. लो फ्लेम केलंय, शिजलं की मग आता मॅडमला खायला द्यायला. <laughs> त्या जिजा मॅडम इथं झोपल्या होत्या आणि इथून त्या इथं गेल्या आणि आता इथून इकडे आलेत. जिजा, ए जिजा, <laughs> काय ग बाबू, कुठे गेले तू? आ येडी येडी वाटते. चलो, काकण लागलाय ते बघत बसले आम्ही पिक्चर.
हा काय पिऊ वाटलं तुला? हा
<laughs> पप्पा आला, पप्पा आला.
हो
अरे तुला हे केलं ना
तुला हे खाली आल्यावर मेसेज बघितला मी.
आणि मेसवरून काहीतरी आणायचं होतं.
काय?
आम्ही जेवलो नाही दोघे अजून.
अरे तू काहीच मेसेज टाकला नाही सर.
मला वाटलं तू साड्या दिल्या ना म्हणून मी फोन करणार होती, माहितीये का? स्वयंपाक नाही केला, माझी तब्येत ठीक नाहीये, काय नाही, कशी करणार होती?
चहा पावडर आणि येताना आणि पिऊ वाटली.
मसाले भात केला ते देऊ का?
हम्म.
आ कारण मी काहीच केलं नव्हतं.
हा
आईला म्हणलं चपाती आणि भाजी त्याला आणायला होते.
दे.
दरीला घे मग.
घामाचं आहे आमचं.
हे कसली नाटकी आहे बघा. ओके बाय मारतेस का?
त्यापेक्षा भाकरी बरी.
पप्पा आव.
ऐ ऐ
एकदा तुम्ही भाकरी आणली ती भारी होती ती बाजरीची.
जिजा, हा ना जिजा, तर तिकडं कोण आले?
हम्म.
अमर आले, अमर.
उद्या किलो आणावं दोन भाकरीसाठी.
हा मला सांगितले मसाला भात केलाय, त्यामुळं साहेब नाराज झाले, कारण आज त्याचा उपवास आहे आणि फक्त मसाले भात म्हणल्याचा नाराज झालाय. आता हे सगळं बघितल्यानंतर काय रिॲक्ट होतं त्याला लक्षच नसतं अजिबात. अमर, देऊ का मसाले भात? काय आणतो तुझ्यासाठी भाजी? आ भाजी आणि चपाती आणतोस का मेस मधून?
बरं आहे का?
आ
तुला बरं आहे का?
मला नाहीये बरं,
कोण जाणार आहे? तू जाणार आहे का?
तू जा ना, मी कशी जाऊ?
चालतं, देते, जाऊ दे. ताट रेडी झालेलं आहे त्याचं.
होय.
ए धर मसाले भात, नैवेद्य दाखव.
हा. अयो.
<laughs>
मसाला भात.
नैवेद्य
तांबे
कुठल्या ह्या तांब्यात देऊ का ह्या तांब्यात देऊ?
दे. नाही, तांबे दे आपलं तांबे.
खुश का? धर. अरे ती घेईल ना, नंगा पुंगाच आहे. ए धर ना, नैवेद्य दाखव.
ते तोंडात घालू नको ते.
मग येणार आहेस?
येणार.
तर आजच्या ब्लॉगची एंड आम्ही इथेच करतो. आता आम्ही मस्तपैकी झोपतो. मी पण आता औषध वगैरे टॅबलेट वगैरे घेते आणि झोपते, आणि या मॅडमला पण औषध देते. हाय ग, इथून तिथ तिथून इथपर्यंत आणलं ना तरी पण दम लागतोय, म्हणजे एवढी सर्दी झाली मला, त्यामुळे थोडं पण चालत नाही, लगेच दम लागतोय. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इतकी नाटकी ना, लाजते ती, लाजते. तिला मी माझ्याजवळ जास्त घेत नाही, पण आता येत होती आतमध्ये म्हणून मग म्हटलं तिच्यासोबत ब्लॉगची एंड करावी. आणि ते दोघं खाली झोपतात आणि मी आता वर झोपणार आहे, कारण माझ्यामुळे जिजाला इन्फेक्शन नको, त्यामुळे. तर चलो bye bye, good night, good night, <laughs> bye. तू कर बाय बाय कर, गुड नाईट कर. आता व्लॉग एडिट करत होते आणि पाहिलं की मी जिजाची पेज केली आणि ती दाखवलीच नाही, म्हणजे पूर्ण झाल्यानंतर दाखवली नाही. पण मी उद्या पूर्णपणे एक शॉर्ट रेसिपी त्याची काढेल आणि ती शेअर करेल नक्कीच. Bye, good night.